घे घे. नमस्कार मित्रांनो, मी जय शुक्ला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत आपल्या पालखी उत्सवाला. तर आज रंगपंचमीचा दिवस आहे, धुलीवंदनचा दिवस. तर त्याच्यासाठी आपण आता पालखीसाठी आपण रंगपंचमी सकाळी खो खेळली होली. तर आता आपण चाललो आहोत पालखी उत्सवासाठी. इकडे बघताय दीपू, साहिल आणि मयूर आलेला आहे इकडे. तर आता आपण ईशानीला घेतले, इकडे बघा झोपलेली आहे ईशानी. आणि नंतर मग आता बायको पण येते आणि आता खाली चाललो. सर्व नाच मंडळी खाली गेलेली आहे होलीवरती, सानावरती.
ओ वहिनी, त्या भूत बनायचं चला.
चला तर मा दीपू आणि मित्रांनो बघताय आपण आता आलो आहे स्टॉपवरती आणि इकडे आपण सानाजवळ पोचलेलो आहोत. इकडे आपला मंदिर या साईडला आणि समोर बघताय आपली सानं. हा आपला स्टॉप आहे धारवलीचा, धारवलीचा बस स्टॉप आहे इकडे आपला मंदिर.
पुढल्या वर्षी वाजवणार ना?
हो हे दीपू, पाच फेरे मारायचे आहेत बायचं.
ए भाई, गॉगल चेंज झाला.
चल चल फेरी माराय. आपल्या बायची पहिली आंघोळ आहे म्हणून बघताय आपण पाच घरातलं पाणी घेऊन आलेलो आहे इकडे. म्हणजे पहिली होलीची आंघोळ असणार बायची. तर ही इथे आपण गरम करण्यात ठेवा ठेवूया, म्हणजे गरम थोडासा डेक हे करून पण बाकी सर्व आपण
नारळ आहे निकारा उचलशील नारळ.
चल तांदूळ घे. चल चला चला नंतर फोटो काढू.
नंतर फोटो काढू आधी या.
इकडे बघता पकडली आपली सर्व सानं भरलेली आहे. इकडे पब्लिक आलेले आहे सर्व.
बाबूला सांगितलं एक एक मोजून टाका काल संपले
ते पाच फेऱ्या घालायच्यात या पटापट.
झालं, गर्दी आहे तिकडं.
हा तोपर्यंत फोटो काढू मग आपण.
आग से भाग के जाने का सामने. रुमाल नाही, मला तोच प्रॉब्लेम झाला, रुमाल नाही आणला. ए रुमाल आहे तिघींचा मिंचा का नाही सोबत असेल तर.
बाय बाय बाय.
हे कपल, एक कपलचा आमचा कपलचा घे सगळं.
कपल एक कपल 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 कपल
कपला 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 काढा आमचा. बायका पोरांची आहे. हे बायका पोरांची,
काय होते
हे बायका पोरांची. हो
धरा नारळ पण धरा, अरे नारळ पण धरा ना असा पुढं.
आमच्या मिस्टर सॉरी सॉरी.
ए बाबू आता अंदर पुरा लाल है, अंदर पूरा लाल है. तू भी बाहर से लाल है, तू बाहर से भी लाल है. हा सगळी महामंडळी बघता इकडे, आपली पुरुष मंडळी सर्व गावकरी असे सानावरती बसलेले आहेत या साईडला. आणि इकडे आपले सान चालू आहे या साईडला. आपला त्योहार चालू आहे पालखीचा, पालखी उत्सव.
परत घ्या, परत घ्या नवीन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे अमोल जयराम चावटे यांच्याकडून या तमासगीर मंडळीला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दही घ्या कुणी व दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी व दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर
बाई
बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी व दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी व दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. काही मशीने भरलाय गोटा, काही मशीने भरलाय गोटा, काही म्हशीने भरलाय गोटा, काही म्हशीने भरलाय गोटा. गाया दुधाचा नाही हो तोटा, गाया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली. दही दूध घ्यायला गर्दी हो झाली, दही दूध घ्यायला गर्दी हो झाली, दही दूध घ्यायला गर्दी हो झाली, दही दूध घ्यायला गर्दी हो झाली. पिऊन टाकायचं बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. बिगर पाणी लोणग्या कोणी, दही घ्या कोणी लोणग्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी गवळण राधा.
तुमचा कृष्णा नाही हो साधा, तुमचा कृष्णा नाही हो साधा, तुमचा कृष्णा नाही हो साधा, तुमचा कृष्णा नाही हो साधा. आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं.
मंडळी लक्ष द्या. शेखर श्लोक संजय पवार यांच्याकडून या तमासगीर मंडळीला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच रुद्र योगेश पवार यांच्याकडून या तमासगीर मंडळीला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मंडळी लक्ष द्या. सखाराम सहदेव तांगलेकर यांच्याकडून या तमासगीर मंडळीला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे शशिकांतजी बाजी पवार यांच्याकडून या तमासगीर मंडळीला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. राधिकेने विचार केला पुढचा, विचारला मार्गा घरचा.
हर महादेव.
राधिकेने विचार केला पुढचा, विचारला मार्गा घरचा. राधिके
आधी इथे पडूया मग पालखी जाऊ. हा, आधी इथे पडूया मग पालखी जाऊ.
पालखी जवळ घरात आल्यावर पालखी इथे इथे पहिला
हिला घ्या.
विचार केला पुढचा, विचारला मालगा घरचा. राधिकेने विचार केला पुढचा, विचारला मालगा घरचा.
हे पाया पडव ना.
चला जाऊ जरा तरी, चला जाऊ जरा तरी, आला डोईवर आला डोईवर अंबरा झाला बाराचा, उतारला मालगा घरचा.
घे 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 बायला घे बायला.
अंबरा झाला बाराचा, उतरला मालगा घरचा. राधिकेने
पायला कशाने घेऊ?
हो मंडळी लक्ष द्या. प्रतीक दत्ताराम सावंत यांच्याकडून या गीतावर तमासगीर मंडळीला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हिला नको ना.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. राधिकेने विचार केला पुढचा, विचारला
इथे हे घ्या. पैसे द्या, पैसे द्या ना
हा
मालगा घरचा.
तिथे.
बस.
राधिकेने विचार केला पुढचा, विचारला मालगा घरचा. राधिके हो मंडळी लक्ष द्या. चंद्रकांत विठोबा पवार, त्याचप्रमाणे सदानंद विठोबा पवार यांच्याकडून प्रत्येकी एकशे एक एकशे एक रुपयाचे पारितोषिक तमासगीर मंडळीला दोघांकडून आलेलं आहे. मंडळी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे अभिषेक दत्ताराम सावंत यांच्याकडून या तमासगीर मंडळीला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला जाऊ जरा घरी, चला जाऊ. लक्ष द्या. तसे संदेश घोडे याचकडून या तमासगीर मंडळीला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
रात्री झाली बोला चाली, केस मोकले उषा खाली. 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 माझ्या गुलाबाच्या फुला सोडून कसे जाता मला, माझ्या गुलाबाच्या फुला सोडून कसे जाता मला.
माझ्या गुलाबाच्या फुला सोडून कसे जाता मला, माझ्या गुलाबाच्या फुला सोडून कसे जाता मला.
ए, माझ्या गुलाबाच्या फुला सोडून कसे जाता मला, माझ्या गुलाबाच्या फुला सोडून कसे जाता मला.
गुलाबाचा गजरा हवा, राया मला पैठणी चालू नवा. गजरा हवा, राया मला पैठणी चालू नवा.
गुलाबाचा गजरा हवा, राया मला पैठणी चालू हवा. गुलाबाचा गजरा हवा, राया मला पैठणी चालू हवा.
गजरा हवा राया मला पैठणी चालू नवा. गुलाबाचा गजरा हवा राया मला पैठणी चालू नवा.
गुलाबाचा गजरा हवा राया मला पैठणी चालू हवा. गुलाबाचा गजरा हवा राया मला पैठणी चालू हवा.
याल कधी सांगा मला राया मला पैठणी चालू हवा. याल कधी सांगा मला राया मला पैठणी चालू हवा.
तरी सांगा मला पैठण पैठणी चालू हवा. घ्याल कधी सांगा मला राया मला पैठणी चालू हवा.
गुलाबाचा गजरा हवा राया मला पैठणी चालू नवा. गुलाबाचा गजरा हवा राया मला पैठणी चालू नवा.
आलो तुझ्या पाया देवा आलो तुझ्या पाया, कृपा दृष्टी पाये कृपा दृष्टी पाये मला पंढरी राया. हे ओवी करे माझे माऊली माझे माऊली, निलावरी टल निलावरी टल येऊनी वाट मी पाये. हो गेली दारवलची गेली.
घे घे. आणि आता अशा प्रकारे आपला सर्व गाव घेणार. आता सर्व पालखी आहे ना, आपला देव पूर्ण घरामध्ये घर घर घेणार आणि घरापर्यंत पालखी येणार सर्व. नंतर मग आपण पालखी झाल्याच्या नंतर परत ती मंदिरामध्ये जाणार. अशा प्रकारे आपला सण असतो हा रथ पालखी उत्सव. हो वहिनी, हो बाई.
तर अशा प्रकारे आपला पालखीचा उत्सव झालेला आहे आणि आता जरा घराघराजवळ येईपर्यंत कालोख होईल, त्याच्यामुळे बघूया थोडीशी क्लिप भेटली तर पुढे टाकेन. तर thank you for watching guys, like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही घरी आलो वरती, हे फक्त बायका पण आलेल्या आहेत, हे मातोश्री पण आलेली आहे. दर.